संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे आज भक्तिमय वातावरणात व दिमाखात पुणे शहरात आगमन झाले. त्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे शांतीनगर येथे व्यापारी व सर्व मित्र परिवाराच्या वतीने श्री गणेश मंदिरात हरिभक्त पारायण श्री अशोक महाराज हुंबे यांच्या दिंडीचं आगमन झाले. दिंडीचे यथोचित स्वागत केले. सर्व वारकरी बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. श्री हुंबे महाराज यांनी अतिशय सुंदर असे कीर्तन सादर केले. त्यांच्या वारकरी सहकारी बांधवांनी भजन गाऊन सर्व परिसर भक्तिमय करून टाकला. गेली दोन ते तीन दिवस सलग पाऊस असल्याने दिंडीचे आगमन कसे होईल यामुळे सर्व भाविक चिंताग्रस्त होते. परंतु वारकऱ्यांचा उत्साह पाहून सर्व चिंता दूर झाल्याने वातावरण अतिशय आनंदी व भक्तिमय झाले होते. सर्वत्र ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर होत होता. भजन कीर्तन झाल्यानंतर सर्व वारकरी बंधू भगिनींसाठी भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अतिशय उत्साहात सर्व वारकऱ्यांना भोजन वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे अतिशय नियोजनबद्ध पार पडला. याचे नियोजन प्रामुख्याने ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री कृष्ण उर्फ दाजी शेटकर, उद्योजक श्री श्यामसुंदर आगरवाल, डॉक्टर श्री गणेश माने व सामाजिक कार्यकर्ते श्री सिद्धार्थ काबळे यांनी केले. दिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी सर्वश्री अनंता धावडे, जिजाबराव जगताप, विशाल तेलतुंबडे, रवी पठारे, लुईस अँथोनी, लेखराज राव, पत्रकार प्रकाश अनंत, विशाल पाटील, मनीष शेटकर, राजेंद्र मोरे, विजय लोकनादन, प्रशांत नेटके, शंकर शेटकर, छोटू शेठ, प्रवीण आगरवाल, रितेश परदेशी, लक्ष्मीबाई ठोबरे, मालिनी भोसले, राणी बेढे, सकट वहिनी यांनी परिश्रम घेतले. Bureau report, news Marathi live.
देव इंद्रायणी थांबला.
देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला.
एक जनार्दनी इंद्रायणी आठव.
जनार्दनी रवीना ठाव,
एक जनार्दनी इंद्रायणी आठव.
एक जनार्दनी इंद्रायणी आठव.
ऋणी निघाले आळंदी हे गाव.
धरून गेले आळंदी हे गाव.
धरून गेले.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पाण्याची ग्लास बाटल्या तो इथं पाणी इथे द्यायचं जागेवर.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील दुपारचा विसावा विश्रांतवाडी या ठिकाणी ज्ञानोबारायांची पालखी विसावते. आपल्या दिंडीस अनेक वर्षापासून या ठिकाणी सुंदर अशी ही व्यवस्था, वारकऱ्यांच्या महाप्रसादाची व्यवस्था. कोणीतरी त्या दिदीच्या हातातलं शिऱ्याचं वाढायला घ्या बरं. हा बाळा, हा थोडंसं तुम्ही वाढा कोणीतरी. गोड असं नियोजन या ठिकाणी हे सर्व व्यापारी मित्रमंडळ शांतीनगर विश्रांतवाडी या ठिकाणची ही सर्व मंडळी या ठिकाणी सुंदर अशी वारकऱ्यांची मनमोहक अशी या ठिकाणी व्यवस्था करतात. आपल्या मनातली जी इच्छा आहे ती देव पूर्ण करत असतो, याची शाश्वती आज या ठिकाणी आलेली आहे. मला वाटतं गेली किती वर्ष झाली दाजी आपल्याला दिंडी चालू करून इथं?
पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्ष, म्हणजे अनेक वर्षाचा कालावधी या ठिकाणी दिंडी आपली या ठिकाणी प्रसादासाठी येते. पण भगवंत प्रत्येकाच्या मनातली इच्छा पूर्ण करतो आणि आज या ठिकाणी भगवान श्री गणेशाच्या या मंदिरामध्ये हा छत नव्हता, वारकऱ्यांची व्यवस्था व्हायची नाही, कधी पाऊस असायचा कधी ऊन असायचा आणि मग दाजीच्या तिकडे ते पत्र्याच्या शेडमध्ये व्यवस्था करायची. पण आज वारकऱ्याची सुंदर अशी व्यवस्था, एवढा मोठा निवारा देवाने आपल्याला केला.